नांदगाव मार्गावरील एस.टी. बसेस पूर्ववत सुरू करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांचा इशारा. कोल्हापूरहून शाहुवाडी तालुक्यातील नांदगाव मार्गावर सुटणाऱ्या एस.टी. बसेस पूर्वीप्रमाणे नियमित सुरू करण्यात याव्यात, अन्यथा सर्वपक्षीय आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा स्थानिक पदाधिकाऱ्यांनी शाहू न्यूजशी बोलताना दिला.
Kolhapur जिल्ह्यातून सुटणाऱ्या, कोल्हापूरहून जयपूर सुटणाऱ्या Kolhapur सोनूला पाकिटसाठी माझी अशी विनंती आहे अधिकाऱ्यांना की गाड्या वेळेत व टायमिंगमध्ये, कोरोनाच्या अगोदरचं जे टायमिंग आहे तेच पूर्ववत चालू करून प्रवाशांना सेवा द्यावी, हीच आमची अपेक्षा आहे. प्रवासी लहान मुलं वाटेला तात्काळ उभा राहतात आणि त्या गाड्या वेळेत नसतात आणि अधिकाऱ्यांना फोन आला फोन बंद असतात, प्रत्येक स्पॉटचा फोन बंद असतो, उचलत नाही, तेव्हा त्या फोन चालू करून आम्हाला विनंती करावी. तर प्रवाशांना एस.टीची सेवा उपलब्ध करून अगदी सहकार्य करावं. आत्ता चाललेल्या अनावधी कारभारामुळं आणि आजच्या कारभारामुळं एवढे मोठे नुकसान होते की प्रवासी वाटेला थांबतात. ह्याच्या नवीन झालेल्या टायमिंगनुसार गाड्या येत नाहीत आणि प्रवासी वाटेला तात्काळ उभा राहतात आणि काही प्रवासी घरी जाण्याची वेळ आलेली आहे आणि वडापाव नाही. तर काही गाडी 10 मिनटं 15 मिनटं लेट झाली तर ती गाडी पाठीमागच्या टप्प्यावर सोडतात, ते पुढचा टप्पा पूर्ण करून घेत नाही. परंतु त्या टप्प्यासाठी जे लोक वाट बघतात ती गाडी तिथं जात नाही. त्यामुळे वडापाववाल्यांना ह्या एस.टीने दिलेला एक सुकर मार्ग आहे, तरी तो बंद करण्यात यावा, थांबवण्यात यावा, यासाठी एस.टीनं आम्हाला सहकार्य करावे ही विनंती आहे. आणि आम्ही ही शेवट म्हणजे काय विनंती करतो की यातून जर तुमची सुधारणा झाली तर आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय नाही. राष्ट्रवादी श्रमिक कामगार संघटना अध्यक्ष म्हणून मी बोलतोय, परंतु भारतीय जनता पक्षाचे पण कार्यकर्ते आहेत, प्रवासी संघटना आहे, सरपंच संघटना आहे, अशा सर्व संघटना, मनसे संघटना आम्ही एकत्र येऊन अगदी अगदी म्हणजे पूर्वकल्पना देऊन प्रत्येक नियोजनरित्या आम्ही आंदोलन करू. परंतु आमच्या नियोजनाची वाट बघू नये, शासनाला जाग यावी एवढी विनंती.
गेल्या काही काळापासून या मार्गावरील बसेस अनियमितपणे चालल्यामुळे प्रवाशांचे हाल चालू आहेत. विद्यार्थी, नोकरदार, शेतकरी वर्ग यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे बसेस पूर्ववत करण्यासाठी लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी पांडुरंग फिरंगी, Kolhapur. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.